सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त ओंबासे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे एक निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये शहरातील विविध समस्यांचं उहापोह करण्यात आला आहे. अतिक्रमण तसंच मोकाट असणारी जनावरे आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत बांधण्यात आलेल्या लक्ष्मी मार्केटचा हिशोब मागावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जर हे काम त्वरित पूर्ण नाही झाल्यास शिवसेना उग्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी उबाठा सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख अजयजी दासरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे आयुक्त ओंबासे साहेबांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये अनेक मागण्या आमच्या आहेत की जिल्हा प्रमुख आमच्या शहर प्रमुख सांगितलेल्या आहेत कुठल्या कुठल्या मागण्या आहेत. तर तत्पूर्वी माझी अनेक दिवसापासून या महापालिकेचा पाठपुरावा आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे गेट हा चौपन्न मीटरचा रस्ता थोड्या दिवसामध्ये रेल्वे गेटचा रस्ता चालू होणार आहे. सी एन एस हॉस्पिटलपासून हायवेला जोडणारा रस्ता होणार आहे. परंतु त्याला त्या रस्त्यासाठी सोडलेलं सर्व्हिस रोड, या सर्व्हिस रोडवर या सर्व्हिस रोडवरती बिल्डरांनी बांधकाम केलेलं आहे. अनधिकृत बिल्डर बांधकाम केलेलं आहेत. संभाजी महाराज पुतळ्यापासून ते शेवटपर्यंत सगळीकडे अतिक्रमण आहे. परंतु ह्या महापालिकेचे उपायुक्त तिथं राहतात, डोळ्याने बघतात, त्यांच्या पाहुण्याचीच जागा आहे, त्यामुळं हे कानाडोळा करत आहेत. आणि बांधकाम खात्यामध्ये सोलापूर महापालिकेमध्ये अनेक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना गेल्या आयुक्तांनी त्यांना कारवाई केलेली आहे, त्यांना बाहेर हाकललेलं आहे, जेलमध्ये घातलेलं आहे. परंतु अनेक अधिकारी, अनेक बांधकाम खातं असू द्या, आरोग्य खातं असू द्या, आरोग्य खाते खात्यातील कर्मचारी पाच पाचशे हजार हजार दोन दोन हजार घेतल्याशिवाय गटार आणि बाकीच्या गोष्टी साफसफाई केलं जात नाही. बाब छोटी आहे, परंतु सर्वसामान्यांना टॅक्स भरणाऱ्यांना ह्या गोष्टीचा अतोनात त्रास होत आहे. ह्या गोष्टी आम्ही आयुक्ताच्या कानावर घातल्या, परंतु ह्या गोष्टी जर जर सुधारणा नाही झाल्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरणार.
महापालिका आयुक्तांसमोर सिद्धेश्वर मंदिराच्या विष्णुघाटपाशी जे शौचालय आहे ते हटवणे, त्याबरोबरच स्मार्ट सिटीवर जो निधी खर्च झालेला आहे लक्ष्मी मार्केटमध्ये, त्या निधीतून जी कामं व्यवस्थित झाली नाहीत ते आम्ही या ठिकाणी निदर्शनाला आणलेलं आहे. त्याबरोबरच मोकाट जनावरांचा मोठा प्रश्न सोलापुरात निर्माण झालेला आहे. मोकाट जनावरांच्या मालकांकडून महापालिकेचे कर्मचारी पैसे खाऊन जनावरे मोकाट सोडतात व नागरिकांचे अपघात होतात, नागरिकांचे हातपाय मोडत आहेत, हे या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेलं आहे. परंतु यानंतर देखील जर आमची कामं झाली नाही किंवा शहरात सुधारणा झाली तर शिवसेना शिवसेना स्टाईलने उत्तर देईल.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.